माझी पेशंट अरुणाची मी गोष्ट सांगतो तुम्हाला. अरुणा 9व्या महिन्याची गर्भवती होती आणि तिने गर्भावस्थेदरम्यान क्लासेस लावलेले होते, प्राणायामचीही प्रॅक्टिस करत होती, स्नायू बळकट करण्यासाठी डक वॉक आणि जे जे काही करता येण्यासारखं होतं ते सर्व करत होते. आणि आता तिचा 9वा महिना सुरू झालेला होता. ज्यावेळेस ती आली त्यावेळेस बाळाची पोझिशन जी होती ती ब्रीच होती आणि नातेवाईकांशी चर्चा केल्यानंतर असं ठरलं होतं का सीझर करून बाळ काढावं लागेल. जेव्हा माझ्याकडे आली अरुणा, तिने विचारलं, डॉक्टर साहेब, मी नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी तुम्ही जे सांगितलं ते सर्व केलं, तरीसुद्धा माझी डिलिव्हरी आता तुम्ही म्हणतात का नॉर्मल होणार नाही, असं का बरं? तर मित्रांनो, डिलिव्हरी नॉर्मल होणे महत्त्वाचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे का सुरक्षित होणं. जर बाळाची पोझिशन ब्रीच असेल आणि शेवटपर्यंत पोझिशन ब्रीचच असेल तर चांगलं कोणतं आणि वाईट कोणतं हा विषय न येता जास्त सुरक्षित कोणतं आणि जास्त सोयीचं कोणतं हा विचार केला जातो. अरुणाची शेवटी आम्ही सीझर करून बाळ काढलं आणि आज जर तुम्ही बघाल तर ती फार समाधानी आहे.